तर नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या मेच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता लवकरच महिलांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. या संदर्भात एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे हे आपण पाहणार आहोत. तर बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण करण्याकरिता एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा GR 23 मे 2025 चा आहे. या संदर्भात काय प्रस्तावना आहेत ते बघूया. तर आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्याकरिता सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरण करण्याबाबत वित्त विभागास संदर्भाधीन क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सादर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यानंतर शासन निर्णय काय आहेत ते बघूया. तर आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जाती जमाती घटकासाठी मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखाशीर्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता लेखाशीर्ष 2235 D 758 बाब क्रमांक 31 सहाय्य अनुदाने वेतनेतर अंतर्गत 335 कोटी 70 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांच्या अर्थसंकल्प निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर बघा, 335 कोटी 70 लाख इतका निधी लाडकी बहीण योजनेच्या महिलांना वितरित करण्यास शासनातर्फे मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिकृतपणे अजून तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. तर तारीख जाहीर करण्यात आल्यानंतर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला ही माहिती सर्वात अगोदर मिळणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.